नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, त्यामध्ये जे माहिती आहे त्यानुसार आता सगळ्याच राजकीय पक्षाच्या सगळ्याच इच्छुक उमेदवारांचे धाबेदान आणलेले आहेत. निवडणूकवर जी आरक्षण सोडत झाली ती आरक्षण सोडत बदलणार का, ही चर्चा सगळीकडे सुरू झालेली आहे. अगोदर तुम्हाला माहिती आहे की सगळेजण तयारीत होते, मात्र ड्रॉ होऊ देत, आरक्षण जाहीर होऊ देत, त्यानंतर आपण कामाला लागता येईल. कशा पद्धतीने सीट अरेंजमेंट होतीये, कशा पद्धतीने ड्रॉ सुटतायत, त्या पद्धतीने मग आपल्याला पुढचे योजना करता येतील, ह्या बेसिसवर सगळेजण होते. आपण विशेषतः करून pune महानगरपालिकेसंदर्भात बोलूयात. pune महानगरपालिकेचे जे आरक्षण सोडत आहे ते नुकतीच पार पडली आणि त्यानंतर मग प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने कामाला लागलेला आहे. सोडत झाल्यानंतर कोणता उमेदवार कुठं फिट होणार, खुल्या गटात कोण येणार, हे सर्वसाधारण गट, सर्वसाधारण महिला गट, OBC गट, SC, ST या सर्व गटांमधनं ज्या ड्रॉ पडलेले आहेत, आरक्षित झालेले प्रभागामधले भाग आहेत, त्यानुसार मग उमेदवार सेटिंग जे आहे हे चालू झालेली आहे. मग त्याच्यावर डिपेंड आहे युती होणार, आघाडी होणार, काय होणार, युती झाली तर काय होईल, आघाडी झाली तर काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या टप्प्याटप्प्याने आपण तुमच्यासमोर मांडणारच आहोत. मात्र आज हा विषय असा आहे की काही ठिकाणी 50% जास्त आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे, अशी एक याचिका हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या याचिकेवर सुनावणी जी आहे म्हणजे दोन्ही बाजूंनी जे त्यांचं म्हणणं आहे मांडलेलं आहे आणि 25 तारखेला त्याच्यावर सुनावणी होणार आहे, त्याचा निकाल देणार आहे. त्या निकालामुळे सगळेजणच धास्तावलेले आहेत. जे आता ह्या आरक्षणानंतर जे ज्यांचं सेटिंग झालेलं होतं की हा उमेदवार इथं उभे, आपण इथं लढू शकतो, तिथनं लढू शकतो, आपण इथनं जाऊ शकतो, आता ते धास्तावलेले आहेत. जर समजा 50% जास्त आरक्षण ज्या ज्या महापालिकांमध्ये किंवा ज्या ठिकाणी झालेलं असेल त्या ठिकाणी पुन्हा आरक्षण सोडत होण्याची शक्यता आहे. कारण की परवा दिवशी कोर्टाने जे ज्यावेळेस कोर्टामध्ये हा विषय झाला त्यावेळेस कोर्टाने काय सांगितलं, 50% मर्यादा ओलांडू नका. ज्या ज्या ठिकाणी 50% मर्यादा ही ओलांडली गेलेली आहे त्या ठिकाणी आम्ही वेगळा निर्णय घेऊ, त्याच्यावर आम्ही हरकती घेऊ. याचा अर्थ जर 50% जास्त आरक्षण सोडत झालेली असेल आणि विशेषतः धुळेमध्ये मला वाटतं ती झालेली आहे की OBC सरसकट 27 दिल्यामुळे तिथं काहीतरी 52-53% रिझर्वेशन गेलेलं आहे आणि खुल्या गटासाठी जे आहे तिथं 46-47% राहिलेलं आहे. त्याच्यामुळं ती केस दाखल झाली आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण विषय चर्चेला आलेला आहे.
सगळीकडे ठीक आहे, मात्र आमच्या सोर्सेसनुसार आम्ही आपले जे सोर्सेस आहेत त्या सोर्सेसनुसार आम्ही माहिती काढली तर pune महानगरपालिकेमध्ये असं काही झालेलं नाही असं सांगण्यात येत आहे. आता त्या सर्वच ठिकाणी रिव्हिजन चालू आहेत, त्याचा आढावा घेणं चालू आहे, माहिती घेणं चालू आहे आणि त्या आधारावर निकाल लागणार आहे. आता परवा दिवशी 25 तारखेला निकाल आहे. त्या 25 तारखेच्या निकालाची इतकी धास्ती आहे, ज्यांनी ज्यांनी तयारी केली होती, काही कार्यक्रम अरेंज केलेले होते, ह्या 3-4 दिवसातले कार्यक्रम सगळ्यांनी होल्ड केलेत, अनेकांनी कार्यक्रम होल्ड केलेले आहेत. का तर आपलं जर आरक्षण बदललं तर खर्च करून उपयोग नाही, मग आपण लढणार नाही. काही ठिकाणी आता असं झालं की पुरुष होते, पुरुषांच्या जागी महिला झाल्या, तो जो वॉर्ड आहे तो महिला झाला, त्यामुळे त्यांनी मिसेसला तयार केलं, स्वतःच्या पत्नीला तयार केलं, त्या रिंगणात आलेल्या आहेत. पण आता पुन्हा चित्र बदलू शकतं जर आरक्षण फेर आरक्षण करावं लागलं तर. आणि त्यामुळे सगळ्यांनी कार्यक्रम होल्ड केले, कारण की आधी पत्नीचा चेहरा मार्केटमध्ये देण्यात आलेला होता, हँडविलवर सगळीकडं फ्लेक्सवर देण्यात आलेला होता आणि स्वतःचा चेहरा मागे ठेवला होता, कारण की उमेदवार त्या होणार होत्या. मात्र आता पुन्हा जर ते बदलायचं असेल त्यामुळं खर्च नको, 4-5 दिवस थांबूयात. आधीच 5-6 वर्ष खर्च करून करून अनेक जण थकलेले आहेत, दमलेले आहेत, पुन्हा आता हा भुर्दंड नको, ह्या हिशोबाने ह्या तयारीने सगळ्यांनीच, जवळजवळ सगळ्यांनीच कार्यक्रम होल्ड केलेला आहे. pune महानगरपालिकेमध्ये सुद्धा म्हणजे परवा दिवशी एक मेसेज आलेला होता की अनेक पक्षांनी त्यांच्या ज्या प्रभागनुसार बैठका ज्या आहेत ह्या प्रभागनुसार होणाऱ्या बैठकासुद्धा पुढे ढकललेल्या आहेत, कारण की 25 तारखेचा निकाल लागू दे मग आपण ठरवू. कारण की चर्चा अशी आहे की 25 तारखेला जर निकाल दिला आणि आरक्षण फेर सोडत घ्यावी लागली तर निवडणुका पुढे जाऊ शकतात. मग चर्चा आता आज इथपर्यंत सुरू झालेली आहे की निवडणुका जानेवारी एंडच्या ऐवजी मार्चमध्ये होतील आणि मार्चमध्ये होणार नाही कारण की परीक्षा असतात, त्यामुळे ते मे महिन्यात होतील. या चर्चा इथपर्यंत सुरू झालेल्या आहेत. व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडं अशा पद्धतीने सगळेजण त्यांच्या पद्धतीने हे विचार मांडतायत, लोकांमध्ये चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे नेते धास्तावलेले आहेत, इच्छुक उमेदवार धास्तावलेले आहेत, खर्च करून करून थकलेले उमेदवार मेटाकुटीला आलेले आहेत. आणि एकदाची इलेक्शन होऊ द्या, म्हणजे ते काय निकाल लागेल तो लागेल, पण एकदाची इलेक्शन होऊ द्या, खर्च करता करता थकलेत. आणि ह्या सर्व परिस्थितीमुळे आपणही या सगळ्या निकालाकडे लक्ष देऊन आहोत. परंतु आमच्याकडे ज्या सोर्सनुसार माहिती मिळालेली आहे त्यानुसार pune महानगरपालिकेमध्ये आरक्षण 50%च्या पुढं गेलेलं नाही. त्यामुळे pune महानगरपालिकेच्या निवडणुका आहे त्या सोडतीप्रमाणेच होणार हे नक्की आहे. त्यामुळं सोडत पुन्हा होणार नाही, त्यामुळं pune महानगरपालिकेची निवडणूक पुढं जाणार नाही आहे. त्या मुदतीत जानेवारी एंडच्या आत 31 जानेवारी 2026पर्यंत निवडणुका प्रक्रिया पूर्ण करायची आहे असे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, त्यामुळे ते आदेश फॉलो केले जाणार आहेत. त्यामुळं ह्या चर्चा काय घडतंय ते बघूयात, 25 तारखेला काय निकाल लागतोय ते बघूयात, त्यानंतर आम्ही तो निकाल घेऊन येऊच आपल्यासमोर. आणि त्यानंतर सुद्धा पुढचं विश्लेषण, इतर विश्लेषण जे आहे पक्षनिहाय, आघाडी होणार, युती होणार, कोण कुठं जाणार, कोण कोणाला सोडणार, हे सर्व आम्ही आपल्याकडे घेऊन येणार आहोत. आणि आपण कव्हर करतोय prabhag8. प्रभाग 8साठी सुद्धा आपण विशेष लक्ष देतोय, त्यामुळं ह्या भागातल्या सुद्धा घडामोडी आणि गमती जमती आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आठवणीने शेअर करा आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे अपडेट तुम्हाला मिळत राहणार आहेत. धन्यवाद.